उसाटणे अड्ड्यात कोण कोण आलाय ते बघा. चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्यासुद्धा उसाटणे मैदानात दाखल झालेला आहे. त्याचसोबत अनेक नंदी आलेले आहेत. युवकता सुंदर 12-13 हा सुद्धा मैदानात आलेला आहे. आकाश राऊत यांचा सुंदर 12-13.
सुंदर 12-13.
जे कमी वयात धुमाकूळ घालताय असा वरदान 50-50 हा देखील मैदानात आलेला आहे.
वरदान तुम्ही बघू शकता. आदत वयात धुमाकूळ घालताय असा वरदान 50-50.
आणि ज्या जोडीची आज रायफलसोबत सुंदर शर्यत होणार आहे असा कारगिल ग्रुप हेदुटण्याचा सुंदर आणि गरुड्या हे देखील मैदानात आले आहेत.
तुम्ही बघू शकता.
रावण 8001 आणि मेहबूब 8001 हे देखील सुद्धा उसाटणे मैदानात दाखल झालेले आहेत.
रावण 8001 आणि मेहबूब 8001 उसाटणे अड्ड्यामध्ये दाखल झालेले आहेत. बघू शकता तुम्ही इथे.
पक्षा 7878, शंभू 7878 हे देखील सज्ज झालेले आहेत. जीवन ड्रायव्हर यांचा मीनामचा सुंदर देखील आणि मथुर देखील मैदानात सज्ज झालेला आहे.
सुंदर नाही हा?
आणि राहुलभाई पाटील यांचा कृष्णा 1001 हा आदत वयात धुमाकूळ घालताय असा जोकर 50-50 हा देखील उसाटणे मैदानात आलेला आहे.
जोकर 50-50. राहुल गोरे यांचा जोकर बघू शकता.
त्याचीही आपल्याला शर्यत बघायला मिळू शकते.